कराड तालुक्यातील शिवडे गावची कन्या कुमारी मेघा जगन्नाथ फडतरे हिची सातारा पोलीसपदी निवड झाल्याबद्दल समस्त ग्रामस्थ व सरपंच यांच्याकडून यथोचित सत्कार. शिवडे गावचे संपूर्ण ग्रामस्थ तसेच तत्कालीन सरपंच सौ शोभा विजय कदम यांनी त्यांच्या निवासस्थानी समस्त ग्रामस्थ, पोलीस पाटील आणि कमिटी यांच्याकडून यथोचित असा सत्कार करण्यात आला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आला. यावेळी उपस्थित ग्रामस्थ दीपक भोसले, नाना संदीप भोसले, अमोल कुंभार, शुभम सतवधीर, प्रणोती भोसले, रेश्मा कारंडे, सुवर्णा माने, पूनम माने, हर्षल नलावडे, सिद्धांत नलावडे, संगीता नलावडे, नंदिनी नलावडे, सुरेखा कदम, पंकज कदम, विजय कदम, अर्चना जाधव, शकुंतला जाधव, रुपाली फडतरे, पोलीस पाटील रामेश्वरी पंडित, अंकुश कांबळे गुरुजी, अशोक मदने, गणेश शेजवळ, वेदांत नलावडे, योगेश गौरे, प्रतीक कांबळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम संपन्न झाला.
कुमारी मेघा फडतरे तिचा सत्कार समारंभ घेण्यासाठी उपस्थित राहिलेला आहोत. तिनं आपल्या प्रतिकूल परिस्थितीत कष्ट करून आणि जिद्दीनं परीक्षा पास होऊन तिनं हे आपल्या शिवडे गावाच्या नावात म्हणा मानाचा तुरा खोवलेला आहे, शिरपेचात मानाचा तुरा खोवलेला आहे तिने. आणि तिच्या या यशाबद्दल मी तिचे खूप खूप आभार मानते. आणि तिचं सातारा जिल्हा पोलीस दलामध्ये निवड झाली आणि तिने यापुढेही आणि प्रयत्न करून प्रमोशन तिला मिळू दे आणि तिच्या भावी वाटचालीसाठी तिला खूप खूप शुभेच्छा.
तिचे आईवडील फार गरीब, परंतु चुलत्याची अपेक्षा फार मोठी. चुलत्यांनी आर्थिक बाबतीत जरासुद्धा माघारी सरलेले नाहीत. काही त्याला अपयश आलं, परंतु तिनं आपला प्रयत्न सचोटी जरासुद्धा धीर न कुचमता तिनं आपला प्रयत्न सतत करत राहिली.
तिनं आज सातारा जिल्ह्यात त्यांच्या कास्टचे 40 मुली होत्या, पण ते 40 मुलीमध्ये फक्त 4 निवडायच्या होत्या. पण तिच्यात सुद्धा तिनं तिच्या जिद्दीनं ते यश संपादन केलं व त्या 4 मुलीत तिचा नंबर लागलेला आहे. तसं ह्या बाबतीत ती इयत्ता 10वीनंतरच तिचा बॉक्सिंगमध्ये सुद्धा होती आणि बॉक्सिंगमध्ये असताना सुद्धा ती 10वीपासून ते प्रॅक्टिस किंवा काय ह्या गोष्टी पहिल्यापासून, म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला आत्मसात करायची असली तर किती लहान वयापासून त्याच्यावर फोकस करणं हे गरजेचं असतं, हे तिनं सर्व मुलांना दाखवून दिलेलं आहे.
आणि लय जणांनी टीका केल्या की नाही करू शकत तू, पण मी तेव्हा सांगितलेलं पुढच्या वर्षी सातारला मी 100% एक जरी जागा असली तरी मी तिथं पोस्ट काढणार. प्रत्येक जण म्हणायचं की ग्राउंड चांगलं आहे तुझं, प्लस पॉईंट आहे, खेळाचा बेनिफिट आहे तुला, तू काळजी करू नको. तरी सगळे म्हणायचे की बाकीचे सगळे म्हणायचे की नाही करू शकत, आता पोरगीचं वय झालं, आता तिचं लग्नाचं बघा. तरी पण नाही, नानांनी एकच सांगितलेलं, नाही तिला यंदा नोकरीला लागल्याशिवाय करायचं नाही. सगळ्यात मोठी साथ म्हणजे नानाची आणि काकूची.
म्हणजे चुलते चुलती कोण कोणाचे नसतात, पण कधीच काकूनी पण मम्मीची कधी कमी भासून दिली नाही आणि नानांनी पण कधी असं वाटलंच नाही की ती काकी आपल्याला आणि काका आहे म्हणून. मम्मी पप्पांची कधी मला कुठं गरजच लागली नाही. मम्मी पप्पा त्यांचं पण करतं, त्यांचं पण भरपूर मोलाची कामगिरी आहे, पण नाना काकूंसारखं म्हणजे कोणी केलंच नाही. नाही मग सगळ्यांनीच घरातल्यांनी लई चांगली साथ दिली माझी. बाहेरची भरपूर जण बोला आत्ता झाली तेव्हा पण लई जणांनी टीका केल्या की कशामुळे झाली, तिची हाईट होती. हाईटचा प्रश्नच नाही. मी कष्ट पण असे केले ना, सगळे रात्रीचे 6-6 7-7 तास झोपतात. मी रात्री एकही तास झोपत नव्हते. माझे पेपर जवळ आले तेव्हा दुपारी फक्त एक तास झोपायची. रात्रंदिवस मी त्या लायब्ररीत काढल्यात. परिस्थिती घडवते मला, माझ्या घरातल्यांनी घडवलं प्रत्येक गोष्टीत. मला कुठल्याच गोष्टीत कधीच त्यांनी कमी भासून दिले नाही.
शोभा विजय कदम, सरपंच शिवडे. सांगताना अत्यंत आनंद होतोय की माझे सहकारी दीपक भोसले, समीर भोसले, रामेश्वरी पंडित, अमोल कुंभार, संदीप नलवडे यांनी असं ठरवलंय की गावात शाळेतील मुलं असू देत किंवा परीक्षेत 10वी 12वीचे विद्यार्थी असू देत किंवा लहान मुलं असू देत, कुणी जे गुणवत्ता यादीत ते पहिले येतील त्यांचा सत्कार आम्ही करण्याचं ठरवलेलं आहे. तोही त्यांच्या निवासस्थानी घरी जाऊन करण्याचं ठरवलेलं. मागे असा उद्देश आहे की त्यांना उत्तेजन मिळावं, कुठं जोमानं त्यांनी पुढच्या प्रगतीस त्यांना वाव मिळावं, त्यासाठी कार्यक्रमाचं नियोजन करतो. मेघा फडतरे ही माझी शेजारचीच मुलगी आहे. अगदी लहानपणापासून मी तिला बघत आलेले आहे. अत्यंत गरीब स्वभाव तिचा, शांत स्वभाव, मनमिळाऊ, कुणाशी तंटा करणार नाही, काही नाही, अशी एकदम साध्या सरळ स्वभावाची ही मुलगी. ती जिद्द फार मोठी होती, लहानपणापासून ती जिद्दीनंच चालत आली, वाढत आली. प्रत्येक वेळेला तिला खूप अडचणी येत होत्या, परिस्थिती बेताची, त्या प्रसंगाशी झुंज देऊन ती पुढं गेली. खूप मोठं यश संपादन केलेलं आहे. पुढील वाटचाली संपूर्ण शिवडे गावात ग्रामस्थांच्याकडून आणि माझ्या सहकार्याकडून, माझ्या कुटुंबियाकडून तिला खूप खूप लाख मोलाच्या शुभेच्छा आहेत.
आणि या महत्त्वपूर्ण रिपोर्टसाठी मुख्य संपादक विराट कदम सह कॅमेरामॅन विशाल बिशेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.